सिद्धेश्वर कुरोलीच्या सुवर्णकन्येची पॅरालिम्पिकसाठी निवड. साक्षी बनसोडेने डेफ आशियाई ज्युदो अजिंक्यपद स्पर्धेमध्ये मिळवले सोनेरी यश. हिला स्पष्ट बोलता येत नाही आणि ऐकूही येत नाही, पण अतिशय जिद्दी. या जिद्दीच्या जोरावरच तिने मलेशियामध्ये नुकत्याच झालेल्या डेफ आशियाई ज्युदो स्पर्धेत भारताला पहिले सुवर्णपदक आणि सांघिक प्रकारात कांस्य पदक मिळवून दिले. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोलीची कन्या आणि सातारा येथील पोलीस क्रीडा प्रबोधिनीची खेळाडू साक्षी बनसोडे आता सुवर्णकन्या झाली आहे. तिची पुढील वर्षी होणाऱ्या पॅरालिम्पिक स्पर्धेकरिता भारतीय संघामध्ये निवड झाली आहे. साक्षी बनसोडे हिने तुर्कस्तानात एप्रिल 2024 मध्ये झालेल्या डेफ जागतिक जुडो स्पर्धेमध्ये यश मिळवल्यानंतर साक्षीच्या यशाचे सर्व स्तरामधून कौतुक होत आहे. साक्षी बनसोडे ही खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोलीतील. साक्षीचे वडील हे शेती करतात आणि आई गृहिणी आहे. साक्षीला जन्मजातच ऐकू येत नाही, स्पष्ट बोलताही येत नाही. मात्र आपल्या मुलीला चांगले शिकवायचे, तिचे चांगले करिअर घडवायचे असे तिच्या आई वडिलांनी ठरवले. साक्षीने गावातच प्राथमिक माध्यमिक शिक्षण घेतले. त्यानंतर आई वडिलांनी साक्षीला साताऱ्यातील पोलीस क्रीडा प्रबोधिनीत 2022 मध्ये दाखल केले. प्रबोधिनीतील प्रशिक्षक दत्ता भोसले यांनी साक्षीचे गुण हेरून जुडोचे प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आणि साक्षीच्या खेळाच्या करिअरचा प्रवास सुरू झाला. प्रबोधिनीमध्ये तिने कसून सराव सुरू केला. प्रशिक्षक दत्ता भोसले, महिला पोलीस स्वाती जाधव हे तिला प्रशिक्षण देत होते. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी तिला सातत्याने प्रोत्साहन दिले. साक्षीने प्रथम 2022 मध्ये डेफ ऑलिम्पिकमध्ये सहभाग घेतला होता. 2023 मध्ये शासनातर्फे घेण्यात आलेल्या सामान्य विद्यार्थ्यांच्या शालेय क्रीडा स्पर्धेत तिने रौप्य पदक मिळवले. तुर्कस्तानमध्ये नुकत्याच झालेल्या डेफ जागतिक अजिंक्य स्पर्धेत साक्षीने तिच्या गुडघ्याला दुखापत झाली असतानाही कांस्य पदक मिळवले होते. त्यानंतर ती नुकतीच 1 ते 8 डिसेंबर या कालावधीमध्ये मलेशिया येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय डेफ आशियाई जुडो अजिंक्यपद स्पर्धेत सहभागी झाली होती. या स्पर्धेत तिने भारताला सुवर्णपदक आणि टीम इव्हेंटमध्ये कांस्य पदक मिळवून दिले आहे. तिची आगामी पॅरालिम्पिक स्पर्धेकरता भारतीय संघामध्ये निवड झाली आहे. तिच्या यशाबद्दल तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.